नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
यूपीएससी 2023 या परीक्षेत यश प्राप्त केलेले शुभम सत्यनारायण रेकुलवार, 790, राहणार मुतनूर, तालुका इंद्रवेली, जिल्हा आदिलाबाद, तेलंगणा यांचा भव्य सत्कार कलाल गोंड तेलंग समाज युवा प्रतिष्ठान नांदेड यांच्या वतीने करण्यात आला. कलाल समाजातील विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घ्यावे व शिक्षणाच्या माध्यमातून उच्च पदे प्राप्त करून समाज व राष्ट्राची सेवा करावी, असे आवाहन शुभम रेकुलवार यांनी केले. याप्रसंगी शुभम यांनी स्पर्धा परीक्षेची जी तयारी करण्याच्या विद्यार्थ्यांना त्यांनी याप्रसंगी मार्गदर्शन सुद्धा केले. यावेळी शुभमचे वडील सत्यनारायण रेकुलवार यांनी आपल्या मुलाला कशा पद्धतीने उच्च शिक्षण देताना अनेक अडचणींना तोंड देऊन प्रसंगी शैक्षणिक कर्ज घेऊन मुलाला शिक्षण दिल्याचे याप्रसंगी आपले अनुभव कथन केले. बहुजन समाजात जाती जमातीमध्ये विखुरला असला तरी त्यांनी शिक्षण हा केंद्रबिंदू मानून समाजाला शिक्षित करण्यात मोठ्या प्रमाणात भर द्यावा, उत्तम सोनकांबळे, माजी सहसंचालक कोषागार यांनी स्पष्ट केले. तसेच कलाल समाजातील होतकरू गरीब विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनासाठी आंबेडकरवादी मिशन मदत करेल, याचा लाभ समाजातील विद्यार्थ्यांनी घ्यावा, असे आवाहन याप्रसंगी दीपक कदम, प्रमुख, आंबेडकरवादी मिशन यांनी केले. आंबेडकरवादी मिशनमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या भव्य सत्कार सोहळ्यात कलाल गोंड तेलंग समाजातील अनेक मान्यवर, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आदिलाबाद येथील engineer Shubham Rekulwar, all India rank 790 यांचा भव्य सत्कार या ठिकाणी कलाल गौड तेलंग समाजाच्या वतीनं आंबेडकरवादी मिशनमध्ये आयोजित करण्यात आला होता. खरं तर अत्यंतिक विपरीत परिस्थितीमधून संघर्ष करून IITian Shubham यांनी हा एक म्हणजे एक मोठं यश हे प्राप्त केलेलं आहे. हे यश हे त्याच्या स्वतःसाठी यश आहे, सोबत ते समाजाचं यश आहे आणि समाजातील आणि बाकी सर्वांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी अशी त्याची एक म्हणजे संघर्ष यात्रा जी असेल तर ती राहिलेली आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की शुभम हा म्हणजे पूर्ण समाजासाठी एक आदर्श म्हणून म्हणजे नक्कीच पुढे येईल आणि शुभमकडे बघून प्रेरणा घेऊन अनेक विद्यार्थी कलाल गौड समाजातील हे UPSC आणि बाकी मारायच्या आणि मोक्याच्या जागा घेण्यासाठी आणि उच्च शिक्षित बनण्यासाठी नक्कीच प्रेरित होतील, असा हा एक आशादायी कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न झाला.
मेरी स्कूलिंग फिफ्थ क्लास तक मेरे गांव में हुई थी, द्रवेली मंडल इन आदिलाबाद डिस्ट्रिक्ट में। 6 टू 10 मैं नवोदय विद्यालय में गया था, जवाहर नवोदय विद्यालय। उसके बाद इंटरमीडिएट हैदराबाद में हुआ था। ग्रेजुएशन मेरा आईआईटी गुवाहाटी से है, सिविल इंजीनियरिंग से। उसके बाद मैंने यूपीएससी की तैयारी शुरू की थी एंड अभी I got 790 rank. मैं आभारी रहूँगा और धन्यवाद प्रकट करना चाहता हूँ जो भी ऑर्गेनाइजर्स एंड जो भी ये ऑर्गेनाइज़ किया है, जो मेरी जो रिज़ल्ट है, इसको अपनी जीत मानते हुए सबने इसको सेलिब्रेट किया है। सो मैं इसके लिए धन्यवाद प्रकट करना चाहता हूँ एंड ऑल्सो एक प्लेटफॉर्म दिया है सो that मैं बात कर सकूँ बाकी बच्चों से। सो मुझे खुशी है इस बात की। वही है, कोई भी लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं है एंड हारा वही है जो लड़ा नहीं है।
आज कलाल गोंड तेलंग युवा प्रतिष्ठान तसेच आंबेडकरवादी मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज आंबेडकरवादी मिशन येथे माननीय शुभम सत्यनारायण रेकुलवार यांनी ऑल इंडिया रँक 790 घेऊन यश संपादित केलेलं आहे. त्याबद्दल राष्ट्रीय कलाल गोंड युवा संघर्ष समिती तसेच कलाल गोंड तेलंग समाज युवा प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा हा इथं आयोजित करण्यात आला होता. आणि माननीय आंबेडकरवादी मिशनचे सर्वेसर्वा माननीय दीपक कदम सर यांचं अध्यक्ष भाषण हे सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरलेलं आहे. तसेच कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मान्यवरांनी योग्य असं UPSC, MPSCच्या विद्यार्थ्यांना आणि आमच्या समाज बांधवांना असं योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद. आणि हा कार्यक्रम यशस्वी पार पाडलेला आहे आणि आमचे शुभम रेकुलवार यांना आमच्या कलाल समाजाच्या वतीनं मनभरून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.